मल्हारी मार्तंड खंडोबा देव हे सर्वांचं कुलदैवत आहे. बारा मल्हारमध्ये जेजुरीला खंडोबाची राजधानी म्हणून मान्यता आहे. संगमनेरच्या होलम राजाने जेजुरीच्या खंडोबाची भक्ती केली. भक्ती करून देव प्रसन्न झाला आणि होलम राजाच्या वाड्याला येऊन होलम राजाला उजवा आणि प्रथम मान दिला. माघ पौर्णिमेला ही काठी जेजुरीला घेऊन यायची, हिला उजवा मान राहील आणि चंद्रसूर्य आहे तोपर्यंत संगमनेरच्या होलम राजाला जेजुरीचा गडावर उजवा आणि वाढत्या वंशाचा मान राहील असं जेजुरीच्या खंडोबांनी होलम राजाला मान दिलेला आहे. साधारण ही परंपरा सन इसवी सन बाराशे सदोतीस सालापासून चालू आहे आणि चालू वर्षी दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस मंगळवारी या दिवशी मल्हारी मार्तंड होलम राजा देवस्थान येथून काठी पालखीची संगमनेर शहरात मिरवणूक झाली आणि संगमनेर खुर्दला जाऊन आम्ही पहिला मुक्काम अठ्ठावीस तारखेला बोटा या ठिकाणी केला. त्यानंतर एकोणतीस तारखेला आळे गावामध्ये होलम राजाच्या काठी पालखीचा मोठा छबिना होऊन तळी भंडार होतो आणि मुक्काम मुक्काम हा शिंगो पारेगावला होतो. आणि त्यानंतर काठी ही जातेगाव मुखईला भैरवनाथाच्या दर्शनाला जाती, तिथं दर्शन मिरवणूक होती. त्यानंतर दिवे घाटाच्या पायथ्याशी डाळिंब शिंदवणं या ठिकाणी मुक्काम होतो आणि सकाळी सकाळी पाऊतका या ठिकाणी देव जाऊन देव शिकार करतात आणि दुपारी साडेतीन वाजता होलमराजाच्या काठी पालखीचं जेजुरीमध्ये आगमन होतं. त्या दिवशी सायंकाळी दक्षिणमुखी मारुतीची भेट घेऊन नंतर त्या मंदिराच्या मुख्य दरवाजाला काठी भेटवण्याचा कार्यक्रम होतो. दिनांक एक दोन दोन हजार सव्वीस रविवारी जेजुरी नगरीमध्ये चार साडेचार वाजता होलमराजाच्या काठी पालखीचं आगमन झालं. दक्षिणमुखी मारुतीचं दर्शन वगैरे घेऊन भेट होऊन त्यानंतर मुख्य दरवाजाच्या दरवाजाला काठी भेटवण्याचा कार्यक्रम हा रविवारी असतो. त्यानंतर दिनांक दोन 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 हजार सव्वीस सोमवारी दुपारी एक वाजता होलम राजाच्या काठीची भव्य मिरवणूक जेजुरी नगरीमध्ये काढण्यात आली. लहान थोर स्त्री पुरुष सर्व संगमनेरचे साधारण तीस एक हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वाजत गाजत आपल्या होलम राजाची काठी जेजुरी गडावर चा सव्वा चार वाजता गडावर पोहोचली आणि त्या ठिकाणी उजव्या बाजूला होलमराजाचा हा मान झाला. होलमराजाच्या काठीबरोबर इतरही तीस बत्तीस प्रसादी काठ्या असतात. अशा प्रकारे जेजुरीमध्ये माघ पौर्णिमेला काठी शिखरीला साठ पासष्ट काठ्या येत असतात. त्यामध्ये प्रमुख तीन काठ्या मानाच्या असतात आणि बाकीच्या प्रसादी काठ्या असतात. मानाच्या काठ्यामध्ये उजवा माना जो असतो ती संगमनेरच्या होलमराजाची काठी, मधला मान असतो ती होळकरांची काठी आणि डाव्या बाजूला जो मान मिळतो ती खैरे पाटलाची यांची काठी असती. आपली होलमराजाची जी काठी आहे ती म्हाळसाबाईच्या लिंगाच्या बाजूला शिखरी लागती, खंडोबाच्या लिंगापाशी होळकरांची काठी शिखरी लागती आणि बानुबाईच्या लिंगापाशी खैरे पाटलाची काठी शिखरी लागती. त्यामुळं जेजुरीला कळस मध्य आणि भुयारामध्ये मान आहे म्हणून आपल्या होलमराजाच्या काठीला त्रिकोणी आगलकांडा असतं आणि खैरे पाटलाची जी काठी आहे डाव्या मानाची ती बानुबाईच्या शिखराला लागती म्हणून त्यांच्या काठीला बाण असतो. ही अशी परंपरा ही संगमनेरचं मल्हारी मार्तंड होलम भक्त काटकर मंडळ, मल्हारी मार्तंड होलम राजा देवस्थान, होलम काठी हो पालखी हे दरवर्षी नियोजन आयोजन करीत असतं आणि यात्रेला संगमनेरच्या सर्व युवक वर्गांचा भरपूर प्रतिसाद होता. त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची यात्रा निष्फळ होऊन आपल्या संगमनेरचं नाव कसं उंचावेल असं सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व तालुक्यातील इतर ठिकाणचे आपले प्रसादी काठ्यांचे भक्तमंडळ या सर्वांचं मल्हारी मार्तंड होलम राजा देवस्थानच्या वतीनं मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि इथून पुढेही अशाच पद्धतीने आपल्या संगमनेरकरांनी आपल्या संगमनेरचं नाव उंचावं असं सहकार्य करावं. जेजुरी नगरीमध्ये काठी शिकरी सोहळा लागल्यानंतर जेजुरी देवस्थानच्या वतीनं जेजुरी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अध्यक्ष मंगेश घोणे, पांडुरंग थोरवे, व्यवस्थापक आशिष बोठे, त्यानंतर गोडसे असे जे सुधीर गोडसे अशा या भाविकांनी मल्हारी मार्तंड होलम भक्त काटकर मंडळाचे अध्यक्ष होलम राजाच्या काठीचे मानकरी म्हणून तुकाराम काठे महाराज यांचा सत्कार केला. तसेच आपल्या संगमनेरचे आमदार आमदार अमोलभाऊ खताळ सपत्नीक जेजुरीला आले होते. त्यांनी या ठिकाणी काठीचं दर्शनाचा लाभ घेऊन त्यांचाही त्या जेजूरगडावर सत्कार करण्यात आला होता.